नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
शिवबा, ज्योतिबा आणि तुकोबा जागविण्याचा प्रयत्न केला, जे मिटकरी साहेबांनी आपल्याशी संवाद साधावा अशी मी त्यांना विनंती करतो. अमोलजी मिटकरी.
सर्वप्रथम आपल्या जिल्ह्यातील आणि आपल्या राज्याला दिशा देणाऱ्या या पवित्र भूमीच्या मातीला नतमस्तक होतो. आपल्या सर्वांचे आराध्य दैवत या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय vasantraonaik साहेब, स्वर्गीय सुधाकरराव naik साहेब यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित या महाराष्ट्र गौरव रथयात्रेच्या समारोपीय सभेकरता मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्र राज्याचे माननीय मंत्री सन्माननीय इंद्रनीलजी naik साहेब, आता ज्यांचं अभ्यासपूर्ण भाषण आपण ऐकलं ते विधान परिषदेचे आमदार संजय खोडके साहेब, वसंतराव हुईपेकर साहेब, सुरेखाताई ठाकरे, क्रांतीताई धोटे, चंद्रकांतजी ठाकरे साहेब, निखिलजी ठाकरे, प्रशांतजी डवरे, मोहिनीताई naik, राजूभाऊ गुल्हाने, मंचावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सेलचे आमचे सर्व भावांनो, खरं तर प्रथमतः मनापासून आपली माफी मागतो की हा वेळेवर कार्यक्रम 6 वाजताचा आजचा ठरला होता, पण पोहरादेवीला दर्शनाला आम्हाला वेळ झाला, त्यामुळे इथे यायला वेळ लागला. त्याबद्दल आपल्या सर्वांची प्रथमतः मी दिलगिरी व्यक्त करतो. आता खोडके साहेबांचं भाषण तुम्ही ऐकलं असेल, त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये vasantraonaik साहेबांचं या महाराष्ट्रामध्ये काय योगदान आहे हे अत्यंत अभ्यासपूर्ण त्यांनी त्या ठिकाणी मांडलं. खरं तर vasantraonaik साहेबांच्या नंतर सुधाकरराव naik साहेबांच्या सोबत काम करण्याचं भाग्य त्यांना लाभलं. आम्हाला ते भाग्य कदाचित लाभलं नाही, पण आज एक गोष्ट मात्र खरं आहे की naik परिवारातलं रक्त इंद्रनील naik साहेबांच्या रूपानं आजही महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आहे आणि त्यांच्या सोबत काम करण्याचं भाग्य माझ्यासारख्या सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला लाभलं हेही नसेल थोडके, म्हणून आम्हाला सुद्धा त्याचा अभिमान वाटतो. आणि एक गोष्ट खरी आहे की ज्यावेळेस महाराष्ट्र आयात करत होता, आपला देश आयात करत होता बाहेर देशातून, आज आपला देश निर्यात करतोय, आपलं राज्य निर्यात करतोय. मिलोची ज्वारी खाणारा आपलं राज्य सुजलाम सुफलाम करण्याचं, महाराष्ट्र स्वयंपूर्ण आणि अर्थपूर्ण करण्याचं पहिलं काम या महाराष्ट्रात जर कोणी केलं असेल तर ते स्वर्गीय vasantraonaik साहेबांनी केलं. हे योगदान महाराष्ट्राच्या पटलावर विसरता येणार नाही. म्हणून संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश ज्यावेळेस 1 मे 1960 साली स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी मुंबईला आणला, त्यावेळी महाराष्ट्राला आज त्या क्षणाला 65 वर्ष पूर्ण होत आहेत, 65 वर्ष. आणि म्हणून या 65 वर्षाचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या संकल्पनेतून, यांच्या प्रेरणेतून आणि प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांच्या संकल्पनेतून ही गौरव रथयात्रा आली. ज्या ज्या मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्राला योगदान दिलं त्यांचं सुद्धा स्मरण व्हावं अशा प्रकारचा भव्य दिव्य कार्यक्रम गेल्या 4 दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. विदर्भामध्ये आज सकाळी गुरुकुंज मोझरी येथे राष्ट्रसंतांच्या समाधीचं दर्शन घेऊन नंतर मग अमरावतीला संत गाडगेबाबांच्या समाधीनंतर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं जन्मस्थळ पापड, तिथून श्री क्षेत्र पोहरादेवी ज्या ठिकाणी naik साहेबांचं प्राथमिक शिक्षण झालं त्या गावाच्या शाळेला भेट देऊन आता विठोलीला भेट दिली. आता ही समारोपीय सभा आजच्या दिवसाची ही आपल्या गहुलीला होती आहे. उद्या सकाळी वाशिम मधून अकोला, अकोल्यातून बुलढाणा आणि बुलढाणाला मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणी जिजाऊच्या जन्मस्थळी आज समारोप होणार. आणि जी काही पवित्र माती आपल्या जिल्ह्यामधली आहे, जी काही पवित्र नद्यांचं पाणी आहे ते त्या ठिकाणी विसर्जित केलं जाणार आणि महाराष्ट्राला एक संदेश दिला जाणार. अनेक लोकांना फक्त संयुक्त महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र माहित आहे. संयुक्त महाराष्ट्र म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्र म्हणजे खानदेश, संयुक्त महाराष्ट्र म्हणजे कोकण. इतकं नव्हे, CP and Berar मध्ये आपला वऱ्हाड होता आणि निजामाच्या अखत्यारीत मराठवाडा होता. मराठवाडा आणि विदर्भ हे जोपर्यंत महाराष्ट्राला जोडल्या जात नाही तोपर्यंत महाराष्ट्र हा संयुक्त महाराष्ट्र म्हटला जात नाही. इतकं महत्व आपल्या विदर्भाचं आहे आणि म्हणून आपल्याला विदर्भाचा असल्याचा अभिमान वाटतो. आणि या गावाने जे दोन महारत्न या देशाला दिले, त्या राज्याला दिले, त्यांचं योगदान विसरता येत नाही. माझी इंद्रनील naik साहेबांना विनंती आहे, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा वर्ग CBSE चे पाठ्यपुस्तकं यामध्ये स्वर्गीय vasantraonaik साहेबांचा अभ्यासाला आला पाहिजे. कारण naik परिवाराचं काय योगदान आहे हे फक्त काही मोजक्या भागात माहित आहे. दुर्दैवानं ज्या पद्धतीनं तो प्रचार प्रसार व्हायला पाहिजे तो अद्यापही झालेला दिसत नाही. माझ्या गावामध्ये कुठेही वस्ती नाही, माझं गाव कुठं आहे तिथे एकही banjara समाजाचं घर नाही, पण स्वर्गीय vasantraonaik साहेबांच्या नावाने 3 अभ्यासिका मी माझ्या अकोला जिल्ह्यामध्ये दिल्या, जिथं तांड्याचं एकही त्या ठिकाणी तांडा नसेल किंवा वस्ती नसेल. पण का दिल्या? कारण naik साहेबांचं योगदान जे काय होतं ते माझ्यासारख्या ओबीसी बांधवाला माहीत पडलं. आणि म्हणून आपल्याला एक गोष्ट मात्र करावं लागेल, कारण तुम्ही सरकारमध्ये आहात, सरकारचे मंत्री आहात, त्यामुळे सरकारला येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण स्वतः पुढाकार घ्यावा आणि माननीय महाराष्ट्राचे जे शिक्षण मंत्री आहेत त्यांनी प्रत्येक मराठी इंग्रजीच्या पुस्तकामध्ये स्वर्गीय सुधाकरराव naik साहेब असतील किंवा स्वर्गीय वसंतराव naik साहेब असतील यांचं राज्यासाठी काय योगदान आहे हे पाठ्यपुस्तकामध्ये धडे आले पाहिजे. शेतकऱ्यांच्या हिताचे धडे पाठ्यपुस्तकामध्ये आले तर आजही शेतकरी आत्महत्येचा आपण नेहमी बोलत राहतो शेतकरी आत्महत्येबद्दल, पण शेतकरी आत्महत्येच्या समस्या त्याचं निराकरण, कारण आज गोरगरिबाची मुलं UPSC पुढं तुम्ही बघा, भीमदेव डोले नावाचा मेंढपाळ आपला एक बांधव, त्याचा मुलगा आज UPSC मधून पुढे आला. तुमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये एक सर्वसामान्य ऑटो चालकाची मुस्लिम समाजातील एक आपली बहीण ती UPSC मध्ये त्या ठिकाणी तिने परीक्षा पास केली. असे विद्वान नररत्न जर गोरगरिबाच्या घरात जन्माला येत असतील आणि त्यांच्यासारख्यांच्या तोडून जर वसंतराव naik साहेबांचा, जसं आपण शिवरायांचा इतिहास सर्वांना माहित आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास सर्वांना माहित आहे, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज आपल्याला सर्वांना माहित आहे, पण महाराष्ट्राच्या योगदानामध्ये वसंतराव naik साहेबांचं काय योगदान होतं हे सुद्धा पाठ्यपुस्तकामध्ये आवर्जून आलं पाहिजे. शेतकऱ्याच्या आत्महत्येच्या संदर्भामध्ये अनेक लोक येतात, अनेक लोक भाषण देतात, अनेक लोक वेगवेगळ्या उपाययोजना सांगतात, पण त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही. त्यांनी पिकवलेल्या शेतमालाला योग्य भाव देण्याचं तेवढं जरी धाडस आपण आपल्या सरकारमधून केलं, आपण करतो, त्याबद्दल दुमत नाही. पण naik साहेब, मी शेतकऱ्याचा पुत्र म्हणून एक सांगतो, 4892 रुपये आपल्या सोयाबीनचा हमीभाव ठरला होता. एकरी 5 क्विंटल 80 किलोची खरेदी नाफेडने केली होती. आता शेतकऱ्यांना यावर्षी पीक पाणी चांगलं झालं म्हणून सोयाबीन 10 क्विंटल एकरी उत्पन्न त्या ठिकाणी सोयाबीनचं झालं. मग उर्वरित सोयाबीनचं काय करायचं हा प्रश्न आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांसमोर उभा राहिला. सोयाबीनचं स्टिक जर घेतलं, सोया स्टिक, तर ते कमीत कमी 10 रुपयाचं आहे 5 ग्रॅम, आणि सोयाबीनचा क्विंटलचा भाव 4892 रुपयाचा आहे. जर शेतकरी स्वयंपूर्ण करायचा असेल तर ही आर्थिक विषमता नष्ट झाली पाहिजे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रेखाटलेलं धोरण प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याचं काम हे वसंतराव naik साहेबांनी केलं होतं. आपण शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीने सुद्धा काम करत आहात, त्याबद्दल आपला मानाव तेवढे आभार कमीच आहे. लाडकी बहीण योजना सुद्धा आपल्या सरकारने ज्या पद्धतीने चालवली, लाडक्या बहिणीची आशीर्वाद भेटले, हे सरकार सत्तेमध्ये आलं. आज आपण सर्व लाडक्या बहिणी या ठिकाणी आहात. मला काय जास्त बोलायचं नाही, आता 10 वाजून राहिले, तुम्हालाही भुकेचा अंत तुमचा पाहायचा नाही. आम्ही तर थकलो आज म्हणून 48 डिग्री अंगावर घेऊन. ज्या आमची खोडके साहेबांच्या अमरावतीत रॅली निघाली ती एक म्हणजे गाडगे महाराजांच्या मंदिरात जाईपर्यंत संपूर्ण 48 डिग्री 45 डिग्री सेल्सिअस तापमानाचा एक चांगला अनुभव, म्हणजे स्टेजवरच्या लोकांना असं वाटतं ना कधी घरी जातो, कधी थंड्या पाण्याने आंघोळ करतो आणि कधी झोपी जातो, अशी परिस्थिती झालेली आहे. पण आज आमचा कस लागला आणि त्या कस लागल्यानंतर आम्ही सुद्धा आणि एक सुरुवातीचं मानलं पाहिजे पण खोडके साहेब की काही नसताना सुद्धा एवढ्या गरमीत आता काल पण सुरेखाताई पण त्या रिद्धपूरला वगैरे गेल्या. ह्या सगळ्या स्त्री शक्ती, तुम्ही मातृशक्ती आहे, तुम्हाला वंदन आहे, स्त्री शक्तीला वंदन आहे. आणि म्हणून ती स्त्री शक्ती आमच्या पाठीशी उभी राहिली आणि म्हणून आम्ही आज सत्तेमध्ये आलो. आणि आज इंद्रनील naik साहेब स्त्री शक्तीच्या आशीर्वादावर आणि पुरुष शक्तीचे आशीर्वादावर, तुमचे आशीर्वाद आहे. शेतकरी म्हणजे तुम्ही लाडके बहिणी जरी आहे ते लाडके भाऊ, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर आज आपले मंत्री इंद्रनील naik साहेब आहेत. मी स्वतःचा भाग्यवान समजतो की आदरणीय अजितदादांनी माझ्यासारख्याला विधान परिषदेवर संधी दिली. संधी जर दिली नसती तर कदाचित naik साहेबांसोबत काम करण्याचा योग आला नसता. गहुलीची पवित्र माती आज आमच्या डोक्याला आम्ही लावतो आहोत. अनुभूती मला आज मोहिनीताईंच्या रूपाने आली आणि इंद्रनील भाऊंच्या, मला माहित आहे, आम्ही जरी तुमच्या मतदारसंघातले नसलो तरी आम्ही रिपोर्टिंग घेतो. आम्हाला माहित आहे इंद्रनील भाऊ जास्त खेड्यापाड्यात फिरत नाही, पण मोहिनी ताईंचा पाठिंबा इतका खंबीर पाठिंबा आहे की महायुती सरकारच्या पाठिंब्यापेक्षा मोहिनी ताईंचा पाठिंबा इंद्रनील naik साहेबांच्या पाठीशी असल्यामुळं त्यांचं सुद्धा आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. ओघवत्या याच्यामध्ये तुमचा उल्लेख करण्याचा राहिला, पण प्रत्येक यशस्वी पुरुष त्याच्या मागं एक यशस्वी स्त्री असते. निश्चितच शेतकऱ्यांच्या हिताचं, गोरगरिबाच्या हिताचं, तळागाळातल्या कष्टकऱ्याच्या श्रमकऱ्याच्या हिताचं काम करण्याची शक्ती, बुद्धी, युक्ती स्वर्गीय naik साहेब आम्हाला देव. हीच naik साहेबांच्या या पवित्र स्थळी त्यांना विनंती करतो, त्यांना अभिवादन करतो, त्यांच्या चरणी त्यांचं नतमस्तक होतो आणि आपल्या सर्वांना एकमय संयुक्त महाराष्ट्राच्या शुभेच्छा देतो. आणि एकदा जोरदार ललकार आपण द्या स्वर्गीय vasantraonaik साहेबांचा, स्वर्गीय सुधाकरराव naik साहेबांचा.